छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा पायाभरणी समारंभ. जगाला हेवा वाटेल असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणार: पालकमंत्री नितेश राणे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नसून समता, प्रेरणा आणि आस्थेचे केंद्र आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण भारताला हिंदवी स्वराज्य देणारे आपणा सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट येथे उभारण्यात येणारा पुतळा जगाला हेवा वाटेल असा भव्य दिव्य असणार आणि जगभरातून लोक या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी येतील, असे गौरवोद्गार पालकमंत्री नितेश राणे यांनी काढले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीच्या कामाचा पायाभरणी समारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते किल्ले राजकोट येथे संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार कालिदास कोळंबकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, कार्यकारी अभियंता महेंद्र किणी, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, अशोक सावंत, बाबा मोंडकर, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, धोंडी चिंदरकर, सुदेश आचरेकर, बाबा परब आदी उपस्थित होते. यावेळी कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. पालकमंत्री पुढे म्हणाले, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बनविण्यात येणार आहे तो कसा बनतोय, कोण बनवतोय याची सविस्तर माहिती महाराष्ट्रातील जनतेच्या समोर मांडावी, असे निर्देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. महाराष्ट्रातील जनतेचीच नाही तर संपूर्ण जगातील लोकांची नजर या कार्यक्रमाकडे आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित नसून त्यांची कीर्ती संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. म्हणून आज जो कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, आमच्या माध्यमातून हा कार्यक्रम होणं याबद्दल आम्ही सर्वजण स्वतःला नशीबवान समजतो, असेही ते म्हणाले. पुतळा उभारणीच्या प्रत्येक टप्प्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारकाईने लक्ष आहे. या प्रक्रियेच्या पहिल्या दिवसापासून ते हा पुतळा कसा बनावा, त्याची डिझाईन कशी असावी, पुतळा कोणी बनवला पाहिजे, त्याची तांत्रिक बाबी काय असल्या पाहिजेत याबाबत अतिशय बारकाईने लक्ष देत आहेत. यासाठी अनेक बैठका मंत्रालय स्तरावर घेण्यात आल्या आहेत. पालकमंत्री म्हणून मी या कार्यक्रमास उपस्थित असलो तरी हा कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालीच होत आहे.
आज आम्ही येथे राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमास उपस्थित आहोत. 2 आठवड्यापूर्वी राज्य नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या पुतळ्या उभारणीबाबत सविस्तर माहिती घेतली आहे. याबाबतची सविस्तर सादरीकरणही ते लवकरच करणार आहेत. अतिशय बारकाईने पुतळ्याच्या उभारणीवर राज्य शासनामार्फत लक्ष देण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला विश्वास देतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा असा उभा करण्यात येईल की त्याचा संपूर्ण जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून अनेक लोक या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी येतील, असेही ते म्हणाले. पुतळ्याविषयी बोलताना पालकमंत्री म्हणाले की हा पुतळा जगविख्यात ज्येष्ठ मूर्तिकार राम सुतार बनविणार आहेत. त्यांच्या कामाबद्दल फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगभरामध्ये कौतुक आहे. गुजरातमध्ये असणारा सरदार वल्लभभाई पटेलांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून ओळखला जाणारा भव्य पुतळा देखील राम सुतार यांनी बनविलेला आहे. शिवाय दादर येथील इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे स्मारक उभे राहणार आहे ते देखील राम सुतारच उभारणार आहेत. अशा या महान व्यक्तीकडून आपण हा पुतळा उभारणार आहोत. या पुतळ्या उभारणीमध्ये महाराष्ट्र शासन कमी पडणार नाही याची काळजी शासनाकडून घेण्यात येत आहे. आमदार निलेश राणे यांनी किल्ल्याच्या सुरक्षिततेबाबत, तटबंदीबाबत तसेच या भागाच्या विकासासाठी काही सूचना केलेल्या आहेत. मी त्यांना विश्वास देतो की त्यांनी केलेल्या सूचनांची पूर्तता करण्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. राजकोट परिसरातील सुरक्षितता, सुशोभीकरण या सर्व गोष्टींवर फार बारकाईने लक्ष देणे महत्त्वाचे आहे. आमदार दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी उभी केली तर पुतळा पाहण्यासाठी जे शिवप्रेमी येथे येतील त्यांना शिवरायांचा इतिहास व शिवरायांबद्दल जास्तीत जास्त माहिती उपलब्ध होईल. या परिसरामध्ये ते जास्तीत जास्त वेळ कसे थांबतील या दृष्टिकोनातून शिवसृष्टी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन बैठका घेत आहेत. संबंधित जमीन मालकांसोबतही चर्चा सुरू आहे. पुतळा उभारणीचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच शिवसृष्टी उभा करण्याचे कामही सुरू होईल असा विश्वास मी देतो, असेही ते म्हणाले. आमदार दीपक केसरकर, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी केले.
पायाभरणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ आताच झालेला आहे. हा जो कार्यक्रम आपण आज आयोजित केला आहे, त्या अगोदर आम्ही आपल्याला ही चित्रफित ही दाखवलेली आहे. काही माहिती, हा पुतळा कोण बनवणार आहे, आमचे आदरणीय सुतारजी त्यांचीही माहिती, त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्या समोर झालेला आहे. छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्र पुरते नाही आहेत, पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही, असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आज जो काय कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं, हे आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे. पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हा पुतळा कसा बनावा, त्याची डिझाईन कशी असली पाहिजे, कोणी बनवलं पाहिजे, त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे, या बाबतीमध्ये ह्या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईने लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना आमच्यासाठी फोन केला, काय नेमकं काय चाललंय, कुठपर्यंत आलेलं आहे, आणि या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे. आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात त्यांनी हे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे. अतिशय बारकाईने पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे. म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन, किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आणि जगातल्या शिवप्रेमी जे आजच्या ह्या कार्यक्रमाकडे पाहत आहेत, मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्या शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे लोक त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला येतील, असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे. सुतारजींबद्दल आम्हाला चित्रफीत दाखवायची होती, पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवलं. आदरणीय आमचे सुतारजी ज्येष्ठ आहे, आज ह्या शुभदिनी ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचे कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळेजण गुगलवर जाऊन पहा, सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं केलं आहे, असंख्य केलेलं आहे. त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही, जगभरामध्ये कौतुक आहे. म्हणजे गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो पटेल साहेबांचा उभा आहे, ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे. अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करतायत. इंदू मिलमध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तोही स्मारक, पुतळा नाही स्मारक, तेही आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून तयार होत आहे. हे मी आपल्याला का सांगतोय, जेणेकरून आपल्या सगळ्या जणांना याची जाणीव झाली पाहिजे की हा प्रकल्प जो उभा राहतोय त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नये, याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातंही आमचं घेत आहे. म्हणून चांगल्या पद्धतीने मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील. आदरणीय निलेश राणे साहेबांनी असंख्य महत्वाच्या सूचना इथे केलेल्या आहेत. निलेश साहेबांना मी विश्वास देतो, शब्द देतो त्या पुतळ्याच्या उभारणीच्या निमित्ताने निधीची तरतूद झालीच आहे, पण त्यांनी ज्या ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत त्या सूचनेसाठी जी काही निधी उपलब्ध करून द्यायची आहे तो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ती ती निधी उपलब्ध करण्याचा शब्द मी ह्या निमित्ताने त्यांना इथे देतो. कारण का नुसतं ते स्मारक उभं करून उपयोग नाही, पण जागेची सुरक्षता, सुशोभीकरण या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आमचे दीपक केसरकर साहेबांनी अतिशय ज्या प्रकल्पावर ते असंख्य आता महिन्यापासून काम करताय, आता त्यांनी शिवसृष्टीचा उल्लेख केला, पण मूळ संकल्पना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे ती आली. त्या पुतळा स्मारकाच्या बाजूला जर चांगल्या पद्धतीने अगर शिवस्मारक उभं राहिलं तर जे काही शिवप्रेमी इथे येतील त्यांना आजूबाजूच्या पण परिसराच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांबद्दल जास्तीत जास्त माहिती कशी उपलब्ध करता येईल, या भागा परिसरामध्ये जास्त जास्त वेळ ते कसे घालवता करू शकतील, त्या दृष्टिकोनातून तो शिवसृष्टी हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे.
केसरकरजींना माहिती आहे, या संबंधित मी असो, अनिल पाटीलजी असो, त्या त्या संबंधित आमच्या बैठका सुरू आहेत. जमीन मालकाशी पण बोलणं झालेलं आहे, नगरपंचायतीशी पण बोलणं झालेलं आहे. निलेश साहेबांना त्या बाबतीमध्ये माहिती दिल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पुतळा स्मारक उभ्या झाल्यानंतर शिवसृष्टीचं काम त्यानंतर लगेच आपण सुरू करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल, एवढा विश्वास मी आमच्या केसरकर साहेबांना या निमित्ताने देतो. या बाबतीमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, थोडा विश्वास या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. पुतळ्याचा जेव्हा ती दुःखद घटना झाली, म्हणजे असा कुठला पक्ष म्हणून कुठला असा एक पण व्यक्ती नाही ज्यांनी त्या पुतळ्याचे फोटो पाहिले, पडण्यातले फोटो पाहिले आणि त्याला त्या रात्री झोप लागली असेल, असा एकही व्यक्ती नाही. प्रत्येकाला त्या गोष्टीची वेदना झाली. आम्ही ह्या मातीमध्ये जन्मलेलो आहे, या मातीच्या मध्येच आम्ही वाढणार आहोत आणि आमचा प्रवास पुढे जाणार आहे. पण खंत तेव्हा अशी वाटत होती की जो पुतळा पडल्यानंतर जे काय राजकारण त्यानंतर जे सुरू झालं आणि आज जेव्हा त्या पुतळ्याचे बनवण्याचे जो प्रवास आम्ही जो सुरू केलेला आहे, तेव्हा ज्यांनी ज्यांनी ह्या इथे येऊन जे जे काय राजकारण, जे काही आंदोलन केली, जे काय फोटो सेशन करून गेले पुतळा तोडण्याच्या नंतर त्या तुटलेल्या पुतळ्याच्या समोर जे काय फोटो सेशन झाले, त्या एकही व्यक्तीची पुतळ्या उभारणीमध्ये काही आतापर्यंत 1% योगदान दिसत नाही. असा कोण विचार करत नाही की सरकार कोणाचंही असो, शिवरायांचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रश्न आहे, जरा आपण आपल्या चार गोष्टी सरकारला सांगितलं पाहिजे. आम्ही त्यावेळी पुतळा पडल्यानंतर तिथे गेलेलो, आंदोलन केलेलं मोठं, तेव्हा एवढी कार्यकर्त्यांची गर्दी केलेली. तेव्हा मला आठवतो जेव्हा सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य निलेश साहेब आणि इथे होते, आले होते पुतळ्याची एकंदरीत या भागाची पाहणी करण्यासाठी. ती घटना आजपर्यंत सगळ्या जणांना माहिती. तेव्हा तेव्हा जे काही पर्यटन करणारे, पर्यटनाच्या निमित्ताने स्वतःचे फोटो काढणारे जे काही विरोधी पक्षाचे काही जे माकडं होती, ते आता कोणीही या पुतळा उभा करत असताना कोणालाही त्या गोष्टीचे उल्लेख पण करायसारखं वाटत नाही, पत्र पण द्यायसारखं वाटत नाही. नेमकं तुम्ही पुतळा कसा उभा करताय, स्मारक कसं उभं करताय, शिवसृष्टी कशी बांधताय, ह्याबद्दल एक ठिकाण शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही. या गोष्टीचा उल्लेख आपल्या समोर का करायला पाहिजे? कारण का महाराष्ट्रातला, सिंधुदुर्गातला, कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे की ह्या सगळ्याचं राजकारण कसं केलं जातं. फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं, घोषणा द्यायची, या भागाला अपवित्र करायचं. मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं. मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा तेव्हा. तर हे सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळी दगड तिथे उभे केली आणि त्या उभे केले आणि सगळं काही नीटनेटकं करून इथून गेले. याला म्हणतात मातीबद्दल प्रेम, याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवलं. नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे. आता दांडाच हातात राहिला, बाकी काहीच राहिलं नाही. आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत. की दांडा जाड झालाय का तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही, कोण ढुंकून पण बघायला बघत नाही. म्हणून ह्या गोष्टीची जाणीव सिंधुदुर्गाच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे. हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा. केसरकर साहेब, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज मुद्दाम तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा. आज शिवरायांची जयंती आहे आणि हे महाशय यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे यांच्या मेंदूचं. त्या येड्यांनी ट्विटरवर ट्विट काय केलंय की जयंतीचा ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली. मग याला आता चपलानी मारायचं किंवा बुटाने मारायचं हा आता पर्याय. म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत. यांना शिवरायांचं नाव घेण्याचा पण अधिकार आहे का? हा खराच विचार ह्या पुढे महाराष्ट्राच्या आणि देशाची जनतेने करायला पाहिजे. ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का? हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे. म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं, आणि अशा पद्धतीची भूमिका त्या त्या वेळी घ्यायची. म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलंय ना. तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना, परत एकदा नेतृत्व दिलंय. आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे, म्हणून अजून 25-30 वर्ष बाकी आहे, फक्त तिसरीच आहे. म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रमपर्यंत ठेवायला लागेल असापर्यंतचा प्रवास आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून, मतदार म्हणून ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राचा सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो. आमच्या PWDचे केडी आहेत, दिवस रात्र काम करतायत, त्यांनाही हा डाग PWD वरचा पुसून टाकायचा आहे. कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल, आमचे महाराष्ट्र असेल, आमच्या PW खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय, केनेजी ह्या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे, लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्यांनी या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे की बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारने त्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने पुतळा उभारलाय, स्मारक उभारलाय, तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभा करायचा आहे. अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आली पाहिजे. या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. बाकी सगळा पाठिंबा आमचा तुमच्या बरोबर आहे. वेळोवेळी आम्ही तर तुमच्याबरोबर आढावा घेतोय, कलेक्टर आढावा घेत आहेत. मी आमच्या SP ना पण सांगेन की तुम्ही नुसतं स्मारक बनत असताना पर्यंत थांबू नका, बनताना पण तुमच्या पोलिसांना इथे लक्ष ठेवायला सांगा. कारण का मस्ती करणारे लोक आपल्या इकडे कमी नाही, ज्याचे उल्लेख निलेश साहेबांनी आपल्या भाषणात केलेला आहे. कुठलाही गालबोट या प्रकल्पाला लागता कामा नये, याची दक्षता प्रशासनाने या निमित्ताने घेतली पाहिजे. हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याच्या प्रशासनाला सांगून जातो. कारण का ह्या आता जिल्ह्याचं नेतृत्व असेल, महाराष्ट्राचं नेतृत्व असेल, या भागाचे खासदार स्वतः राणे साहेब आहेत, आमदार स्वतः निलेश साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा आहेत. आता आमच्या ह्या राज्यामध्ये अशी कुठलीही चुकीची घटना परत घडता कामा नये याची काळजी आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून घेतली पाहिजे. तुम्हाला जी मदत राज्य सरकार म्हणून, जी मदत पालकमंत्री म्हणून तुमच्या मागे उभी करायची आहे, जी ताकद उभी करायची आहे, ती आम्ही निश्चित पद्धतीने उभी करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
याच्यापेक्षाही भव्य असा कार्यक्रम करून मोठ्यातल्या मोठे मान्यवर इथे आणून त्याही उद्घाटनाचा कार्यक्रम त्या निमित्ताने करू, तेवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा सगळे मान्यवर इथे आले, या राज्य सरकारच्या कार्यक्रमाला त्यांनी आशीर्वाद दिले. आवर्जून आमचे कोळंबकर साहेब पण आहेत, चांगला पायगुण आहे. कोळंबकर साहेब पायबर्दीमध्ये आले म्हणजे आता सगळं सुलभ होईल असा माझा विश्वास आहे. आणि कालच त्यांनी त्यांचा मोठा सत्कार आपल्या मालवणमध्ये झालेला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. मला नाही वाटत कोण त्यांच्या आता भविष्यामध्ये आजूबाजू पण येईल. आमची तिसऱ्या टर्ममध्ये दमछाक होते, हे 9 टर्म लढून बसलेले आहेत मुंबईमध्ये. आणि खरं म्हणलं तुम्ही तुमच्या सत्काराबरोबर ना हे महाविद्यालय उघडा आमच्यासारख्या आमदारांसाठी. जनसंपर्क कसा असावा म्हणजे खुर्ची आणि त्यांचं अतूट नातं आहे, फेविकॉलचं मजबूत जोड आहे. म्हणजे कोळंबकर साहेबांसारखा जनसंपर्क राज्यात नाही देशामध्ये कोणाचा होऊ शकत नाही, एवढं विश्वासाने मी तुम्हाला सांगतो. साहेबांना हेही सांगेन, साहेबांनी काल सत्कार करत असताना त्या सत्काराच्या भाषणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये भंडारी समाजासाठी एक भंडारी समाजाचं भवन आम्ही निर्माण करू असा साहेबांनी शब्द दिलेला आहे. साहेब तुमच्या चेला म्हणून भवनासाठी जेवढे पैसे लागतील पैसे देण्याचा शब्द जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुमच्या कार्यक्रमाला तुम्हाला देतो. आपण जागा निश्चित करा, लागणारी सगळी निधी आपल्याला उपलब्ध केली जाईल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सगळे इथे आलात, आशीर्वाद देण्यासाठी आलात, मनापासून आपले आभार मानतो. शिवजयंतीचे परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.